पंढरपूर देशाचे नेते माजी कृषिमंत्री खासदार शरदचंद्र पवार यांनी आजवर निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभारून कार्यकर्त्यांना बळ देण्याचाच प्रयत्न केला आहे. त्याप्रमाणेच मागील अनेक वर्षांपासून निष्ठावंत शिलेदार म्हणून काम करीत असलेले राष्ट्रवादी काँग्रेस उद्योग व व्यापार विभागाचे प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे यांच्या कार्यक्रमास उपस्थित राहून या व्यवसायासाठी शुभेच्छा दिल्या. राष्ट्रवादी काँग्रेस उद्योग व व्यापार विभागाचे प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे यांच्या फाटे ट्रॅक्टर्स या न्यू हॉलंड ट्रॅक्टर शोरूमचा उद्घाटन शुभारंभ देशाचे माजी कृषिमंत्री खासदार शरदचंद्र पवार यांच्या हस्ते शुक्रवारी सायंकाळी संपन्न झाला. यापुढेही वेगवेगळ्या व्यवसायाच्या माध्यमातून युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील राहावे, असा सल्लाही यावेळी देण्यात आला. या उद्घाटन कार्यक्रमाच्या वेळी राज्याचे माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ग्राहक सेलचे प्रदेशाध्यक्ष सूर्यकांत गवळी, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश पाटील, राष्ट्रवादी उद्योग व व्यापारी सेलचे सोलापूर जिल्हाध्यक्ष मयूर काळे, शहराध्यक्ष संपन्न दिवाकर, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य CP Bagal, Vijay Pratap युवा मंचचे जिल्हाध्यक्ष दीपक वाडेकर, पंढरपूरचे माजी नगरसेवक किरण घाडगे, उद्योजक जयसिंग गोरे, राष्ट्रवादीच्या महिला आघाडीच्या तालुकाध्यक्षा राजश्रीताई ताड, बोहाळीचे सरपंच शिवाजी पवार, कुर्टी गावचे सरपंच राजू पवार, न्यू हॉलंड कंपनीचे एरिया मॅनेजर गणेश निंबोरे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या शोरूमच्या उद्घाटन प्रसंगी सुधीर भोसले, स्वप्नील जगताप, संतोष पाटील, बाबा हाके, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समाधान फाटे, शिवाजीराव जाधव, अर्जुन सावंत, महेश येडगे, जालिंदर कुसुमडे, अब्दुल मनेरी पाटील, दत्ता दहिवडकर, संजय काळे, प्राचार्य राजेंद्र रेपाळ, डॉक्टर कर्मजीत डोंगरे, अण्णासो नागटिळक, संचालक बाळासाहेब हाके, योगेश ताड, रवी शिंदे, गोरख बागल, संजय पवार, अण्णासो चव्हाण, गणेश सूर्यवंशी, चंद्रकांत काळे, दीपक येळे, बाळासाहेब बागल, ताऊ डोंगरे, अभिमान काळे, ॲडव्होकेट तरटे, धनंजय बागल, रोटोकिंग रोटावेटरचे सुमित धामोरे, प्रभाकर बागल, उद्योजक बबन सावंत, सुभाष बागल, उद्योजक डी बिल्डर डॉक्टर हनुमंत नागणे, गणेश बागल, सर्जेराव पवार, बाजीराव बागल, धनाजी गुंड पाटील, रामभाऊ बागल, गुलाब मुलाणी, शुभम पवार, नेहरू बागल, प्राचार्य शिवाजीराव बागल, कांतीलाल फाटे, गणेश फाटे, स्वागत फाटे, पप्पू फाटे, दत्ता फाटे, अण्णासो फाटे, ओमकार फाटे, बाळू फाटे, नवल फाटे यांच्यासह परिसरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित मान्यवरांचे स्वागत आणि सत्कार नागेश फाटे, डॉक्टर रमेश फाटे, उमेश फाटे, शर्विन फाटे, शशांक फाटे यांच्या हस्ते करण्यात आला.